चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
संजीवनी ड्रॅमोनिक्स उल्हासनगर. स्किटचं नाव थेंब.
गावला का तो?
नाही
त्याला माझ्या मोड हाना जित्ता.
जित्ता असतं तर आप्पा तिथं हुडकून आणलं त्याला.
अप्पा, मी त्याला आताच बाजूच्या गावात जाताना पाहिलाय.
हा शेवटचा चान्स आहे.
होय अप्पा.
गेले चार वर्ष झाले तो आपल्या गावात आला नव्हता. ज्यांना कुठं बाजूच्या गावात आलाय त्याला सोडायचं नाही.
आप्पा, रक्ताचं थेंब पडलाच तरी चालेल, गावाचा थेंब पडस तोवर शोधल त्याला.
मी अभि माझा थेंब पडत तर शोधत त्याला अप्पा.
अरे बघत काय वामोरा.
पण आप्पा, नेमकं शोधायचं तरी कोणाला?
हिच्या आईला हिच्या थेंबाला.
थेंब
रावणा,
टुडे मी तुला सोडणार नाही. ए तू दे बांध दे.
भैया
लक्ष्मणा लक्ष्मणा, अगं सीते ते काय सीते सीते
माझे दोन अमोल डायमंड, एक आहे राम तर दुसरा दिना
लखन
लखन दिना दिना दिना.
दिना दिना दिना
मारू बाण मारू सगळ्याला बाण. अगं हमन्या पहिले थुकती लागला याला, तू का सुचलाय
ए मला नाही खेळायचं तुमचं ते जम्पिंग.
का
अरे ते जयवर्धन आणि जयसूर्या लय मारतात.
कुठं? ए अगं हमन्या असं करू नको. बघ आपला लक्ष्मण कसा मुळशी झालाय. जा संजीवनीचे दोन थेंब घेऊन ये.
अहो पण प्रभू आता कुठे? समदे मेडिकल तर बंद असतील ना?
अरे ट्वेंटी फोर इंटू सेवन मध्ये जा, देवा पण वाचवणार तुझा.
प्रभू
दुचकी तुझ्यामुळे झालं सगळं. अगं हमन्या
प्रभू हे घ्या संजीवनीचे दोन थेंब.
संजीवनी टुपुक टुपुक
थेंब थेंब दिना दिना.
दिना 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 दिना.
आई तुझ्या डोंगरावर डोंगरावर भगवा झेंडा.
खून खून खून.
काय रे तुझी आई गचकली काय वाटतं?
काय बोलला बाबा? आईला न्यायला यमराज आले वाटतं.
दया दया तोड दो दरवाजा. मीच तो मीच तो एसीपी प्रद्युमन. आम्हाला असं करायला तुमच्या घरात खून झालाय आणि रक्ताचे थेंब देखील सापडले. दया Chocolate flavour, strawberry flavour, पिस्ता फ्लेवर, ऊपर से व्हॅनिला.
Yes sir.
मला पण एसपी ब्युटी पार्लर खोललाय.
मला बोलले आईस्क्रीम पार्लर खोलले.
दया, ब्लड सॅम्पल चेक करायचा युगांडाचा आयटम मशीन घेऊन ये.
ए सर विसरलं.
विसरला तू, विसरला तू.
काय
मी आणतो, मी आणतो. दया हे घे.
सर? बी पॉझिटिव्ह.
हा बी पॉझिटिव्ह, आपल्याला प्राइस भेटलाच पाहिजे.
सर रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे.
या एक काम कर, सगळ्यांचे ब्लड सॅम्पल घे, बाटल्या बरोबर.
येस सर. हात दाखव पुचूक. गावात तू पाय दाखव पुचूक. हात दाखव, हात दाखवा ना. सर यांचं कोणाचाही रक्तगट या रक्तगटाशी मॅच होत नाहीये.
अहो पण तुम्ही इथं आले कशासाठी होते?
आणि आमच्या घरी तर कोणाचा खून पण नाही झालाय.
आम्ही काय सीआयडी वाले नाहीये, आम्ही ना ब्लड डोनेशन कॅम्प मधून आले. कोणी आम्हाला बाटली भर तर थोडा थेंबर सुद्धा रक्त देत नाही. जो
जो है हैसरा तो देवी सज्जन आणि तपस्वी सात जण हे सहा जण.
ए
तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कोण बनेगा जीपीएल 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 मध्ये. बजेट कमी असल्यामुळे आमचा मुंजी कमी स्वतःच्या तोंडाने देतो. तर आज इथे सामना रंगलेला आहे गोकुळ इलेव्हन वर्सेस राधा इलेव्हन या दोन संघांमध्ये. आणि स्ट्रायकर उभा आहे आपला सर्वांचाच लाडका, मुलींचे कपडे चोरणारा, मटक्यातून लोणी चोरणारा असा माखनचोर. माखनचोर किस ना ए तुझा तर स्ट्रायकर उभा आहे ना, आणि नॉन स्ट्रायकर उभा आहे आपला सर्वांचाच लाडका पेंद्या. पेंद्या पेंद्या. आ तर गोकुळ संघाला जिंकण्यासाठी एक चेंडू दोन गुण आणि तीन धावांची आवश्यकता आहे.
हे बघ पेंद्या, काय पण करून आपल्याला हा सामना जिंकायचाच आहे.
वैद्या
जसा माझ्या बॅटीला बॉल लागला तसा तू पळ,
पण देवा तुझ्या बॅटीला बॉल लागलाच नाही तर
मग तू घरी पळ. अरे मी समधी सेटिंग करून ठेवले अंपायरची.
एम्पायर मी नो बॉल देऊ का?
एक मिनिट एक मिनिट, एका बॅटरी नो बॉल कसे मारायचे रा?
हे काय झाला?
स्किटला आत्महत्या केली.
अरे तुम्ही फक्त पडा, माझ्या बॅटीला बॉल लागला का सरळ पडा, नाहीतर तुम्ही तुमच्या घरी पळा.
अच्छी तर बॉलर बॉल टाकण्यासाठी सज्ज. बॉलर बॉल घासतोय घासतोय घासतोय. बॉलरने बॉल टाकलेला आहे. कृष्णाने उत्कृष्ट चेंडू तोडलेला आहे. कृष्णाने पहिली धाव पूर्ण केली, कृष्णा दुसरी धाव पूर्ण करतोय. आणि एक काय पेंद्या बॉल धक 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 धक. पेंद्या हे घे टुपुक टुपुक दो गुण जिंदगी घे. लहानपणी घेतले असतेस तर आज ही वेळ आली नसती.
ए भुवन, हा पाऊस आपल्या गावाला कधी धुवन
धुवान धुवान
पडला, पावसाचा थेंब पडला. अरे पावसाचा नाही, चिमणीला जुलाब झाले होते. म्हणजे आपल्याला काय माफ नाही होणार.
लगांचं तर माहित नाही, पण आपलं लगीन नक्कीच होणार.
होणार होणार. मराठवाडा दुष्काळग्रस्त होणार, दुष्काळ मुक्त होणार. विकास फार मोठा झालायस, असा तुमचा सगळ्यांचाही मोठा होणार विकास.
अजय हा
तुला धुवायला, तुला प्यायला, तुला वापरायला मी माझं देणार पाणी.
ए साहेबांच्या पाण्याचा
विजय असो. साहेब आले पण आणि गेले पण.
नुसता आश्वासनाचा पाऊस.
निदान या हंड्यात पाण्याचे दोन थेंब तरी द्यायचे. साहेब बरोबर म्हटले होते, आपला
गाव दुष्काळग्रस्तच राहणार.
आपण वेळी हात देतो साथ, बघू नका बसल्या बसल्या नशिबाची वाट, आपला हात जगन्नाथ.
बघू नका बसल्या बसल्या नशिबाची वाट, आपला हात जगन्नाथ.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे, रुळावरून चालला ना गाडी घसरली कशी आहे?
रुळावरतून गाडी जात होती, समोर आला लोणावळ्याचा बोगदा.
चले आगे चल, आगे चल, आगे चल, आगे चल.
तुम्ही कुठचे?
मी मी भोसरीचा.
पुढे स्टेशन पुढे.
पावसाचा थेंब हळूच रुळावरती पडला.
आणि गाडी घसरली ना.
अरे मला काय वाटतं, या लोकांच्या घामाच्या थेंबामुळे गाडी घसरली असेल. कसं आहे, लोकांमध्ये खूप गर्मी आहे, लोकल मध्ये किती गर्दी आहे.
ए? अरे ही गाडी हस्तमैथूनमुळे घसरली असणार.
हसत हसत मिथून इथे कुठून आला?
अरे कोणीतरी संस्कार ना.
हो वाटतं. नेमकं म्हणायचं तरी काय तुम्हाला?
अरे मध्यंतर तो मूवी नव्हता का आला, विक्की डोनर, ज्याच्यामुळे तुम्ही सगळे जन्माला आले.
कोणता? कधी?
कुठे?
कुठे?
मी तर माझ्या आई वडिलांच्या आणि थोडी त्याच्या कृपेने जन्माला आले.
कोणाच्या तेव्हा जाऊ दे, आजकाल नाही का
कोणाच्या? देवाच्या.
बस मध्ये, लोकल मध्ये, टॅक्सी मध्ये
बसमध्ये, लोकलमध्ये, टॅक्सीमध्ये.
मुलं मुलीला बघून सुरू होतात.
असला तो प्रेम.
अरे प्रेम नाही, प्रेम प्रेम. नक्कीच लोकांमध्ये कुठली तरी सुंदर मुलगी बसली असेल, तिला बघून कुठला तरी मुलगानी हस्तमैथून केला असणार, त्याचाच थेंब रुळावर पडला आणि गाडी घसरली.
आ माऊली लोकांच्या डब्यामध्ये विठ्ठलाचं नामस्मरण करत असतात. लोकांच्या डब्यातून बाहेर येतात, आपली पावले घराच्या दरवाजाकडे न जाता बिअर बारच्या दरबाराकडे जातात. माऊली समुद्र मंथनातून सुद्धा चौदा रत्ने बाहेर आली, त्या चौदा रत्नांमधूनच एक मदिरा.
ए जगडा कुठे रे?
आईस क्यूब.
माऊली ईश्वराने तुला असा श्रापही दिला की तू कोणाकडे जाणार नाही, पण सगळे मात्र तुझ्या जवळ येतात.
ए मी पहिल्यांदाच घेतेय.
मग तू थोडीच घे.
ती मला सोडून गेली, तू मात्र जाऊ नको.
मरताना सुद्धा हेच सोबत पाहिजे.
माऊली लोक म्हणतात दारू फार वाईट, पण इथे तर सगळेच गुण टाईट. माऊली
हा?
माऊली कोणी पूर्वजांच्या आठवणीत ते दोन थेंब उडवतात, तर कोणी प्रेमभंगापोटी दोन थेंब उडवतं. तर आ हा हा माऊली, तर कोणी मित्रांच्या प्रेमापोटी दोन थेंब उडवतं.
मद्यपान आरोग्यास हानिकारक आहे.
मद्यपान आरोग्यास हानिकारक आहे. माऊली थेंब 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 पाणी थेंब थेंब.
पाणी थेंब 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 थेंब. तुझं झालं असेल तर निघूयात की आपण.
थांब ना, अजून थोडा बाकी आहे.
मला इथे खूप भीती वाटते.
अगं मी आहे ना,
अरे बघ ना बाहेर पाऊस पण किती वाढलाय.
त्याच तर खरी मजा आहे.
हे काय करतोस तू?
शेत नांगरायला घेतलंय.
पण अजून पावसाचा थेंब सुधीक पडला नाही.
किती वाट बघायची त्याची?
मुसळधार पाऊस, खिडकीत उभे राहून पहा, बघ माझी आठवण येते का? तिच्या आठवणीत वाट पाहता पाहता डोळ्यातून अश्रूंचे थेंबच थेंब येतात.
ए चल झाला माझा, निघ आता.
हे त्याचं प्रेम नव्हतं, हे त्याच्या वासनाच्या थेंबाची भूक भागवण्यासाठी केलेल्या प्रेमाचं नाटक होतं.
मला माहित आहे तू खूप उंचावरून पडतोस, तुझं अस्तित्व नाहीच होणार आहे, तरी देखील तू हसत मुखाने पडतो, कारण तू मेल्यावर सुद्धा लोकांना आनंदच देऊन जातोस.
मला ना तू वृद्धाश्रमाच्या आई वडिलांच्या डोळ्यात दिसतोस.
कधी तू घामाचे थेंब घालून कष्टाची भाकरी खाणारा.
गरिबांच्या डोळ्यात दिसतोस. सध्याच्या महागाईच्या जगात खूप गरज आहे रे तुझ्या लोकांना, कारण ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे.
तू जात, धर्म आणि आरक्षण विचारून पडत नाहीस आणि तुला पडायचंच असेल ना तर भ्रष्टाचार, बलात्कार, महागाई अशा घातक शब्दांवर पड, म्हणजे ते शब्द तरी नाहीसे होतील. आपला जन्म सुद्धा थेंबानेच होतो, नंतर आईच्या दुधाच्या थेंबाने आपण वाढत जातो. दोघांच्याही कष्टाच्या थेंबाने आपण आपल्या पायावर उभे राहतो. मेल्यावर सुद्धा गंगाजलाच्या दोन थेंबाशिवाय पितरांना शांती मिळत नाही.
जाऊ दे ना, यांना थेंबाचं महत्व समजवता समजवता आपले देखील घामाचे थेंब निघालेच की. संजीवनी ड्रामानॉमिक्स आपल्या समोर सादर करीत होतो.
थेंब.